हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील दरेवाडी येथील कारंडे परिवारातील दोन तरुणांना अज्ञात व्यक्तीनं गुरुवारी रात्री जबरी मारहाण केली. त्यांना संगमनेरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. संतोष तुळशीराम कारंडे आणि विशाल कारंडे हे दोघे रात्री एका खोलीमध्ये झोपले होते, तर त्यांना जोड त्यांचा पाहुणा किसन श्रीराम हा देखील होता. शुक्रवारी सकाळी त्यांना उठवण्यास गेले असता संतोष आणि विशाल रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, तर तिसरा किसन श्रीराम हा पळून गेला होता. त्यामुळे संतोषच्या आईवडिलांना किसन श्रीरामवर संशय असून पोलिसांनी किसन श्रीराम याची चौकशी करावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव संगीता कारंडे आहे, राहणार दरेवाडी. रात्री 4 वाजता माझ्या पोराचं नाव विशाल कारंडे, दिराचं नाव संतोष कारंडे. रात्री 4 वाजता किंवा किती वाजता माहिती नाही आम्हाला, पण 6 वाजता मी बघितलं आम्ही जाऊन, तर माझ्या दिराला माझ्या मुलाला खूप मारहाण केलेली होती आणि ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. आणि त्यांच्याजवळ माझा नंदाचा नवरा पण होता, त्याला काही केलेलं नाही आणि आम्हाला त्याचा संशय येतो. त्याचं नाव किसन श्रीराम आणि त्याच्यावर का संशय येतो आम्हाला, कारण का त्यांनी आदल्या दिवशी त्याच्या बायकोला खूप मारलं की आमच्या नंदाला, आणि रात्रीचे डोक्यामध्ये हातोडा घातला बायकोच्या, 3 टाके पडे, 5 टाके पडे. आणि नंतरला आम्ही त्याला बायकोला त्याच्या दवाखान्यात नेलं आणि त्याला दम दिला तर तो मग रात्रीचं निघून गेला. आणि दुसऱ्या दिवशी परत तो फुल दारू पिऊन आला. आम्ही त्याला म्हणलो निघून जा निघून जा, तर तो गेला नाही, तो तिथंच त्यांच्याजवळ जाऊन झोपला. आम्हाला त्याचाच संशय आहे, माझ्या नंदाचा नवऱ्याचा किसन श्रीराम. पोलिसांनी जागेवर त्याच्यावर तक्रारदारी घ्यावी.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.